नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. Video सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप शुभेच्छा. वळूयात आपल्या आजच्या व्हिडिओकडे. खरं तर आज रविवार आहे आणि रविवारी संध्याकाळी सात वाजता मी मेंबरशिपचा व्हिडिओ टाकत असते. म्हणजे जे मेंबर्स ओनलीसाठीचं पुस्तक आपण वाचतोय gondan रत्नाकर मतकरींचं, त्याच्यातला एक व्हिडिओ, एक katha मी वाचत असते. आज मात्र मला असं वाटलं की आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण आज सर्वांसाठी ठेवूयात, फक्त मेंबर्ससाठी नाही. म्हणजे जे मेंबर्स नाही आहेत त्यांनासुद्धा ही katha ऐकता येईल आणि त्यांना साधारण अंदाज येईल की कोणत्या katha आपण मेंबर्स ओनलीमध्ये वाचतोय आणि त्यांना या वाचायला आवडतील का. पुढच्या रविवारपासून नेहमीप्रमाणे फक्त मेंबर्ससाठीच या katha असणार आहेत. जर ही katha तुम्हाला आवडली तर तुम्हाला नक्कीच अंदाज येईल की अशा पद्धतीच्या, अशा धाटणीच्या katha तुम्हाला ऐकायला आवडणार असतील तर तुम्ही नक्कीच मेंबरशिप घेऊ शकता आणि ह्या सगळ्या katha छानपैकी ऐकू शकता. वळूयात आपल्या आजच्या कथेकडे. आपल्या पुस्तकाचं नाव gondan आहे हे सगळ्यांना माहितीच आहे, पण ते gondan का आहे हे आपण जाणून घेऊयात. ratnakarmatkari यांच्या कथांमधून माणसांच्या नाना कळा उलगडतात. गोंदणमधल्या अनुभव कथांमधूनही आपल्याला अनेक प्रकारची माणसं भेटतात आणि त्यांच्या कहाण्या हातावरच्या गोंदणांसारख्या आपल्या मनात कायमच्या रुतून बसतात. आजच्या व्हिडिओसाठी मी एक अतिशय स्पेशल विशेष katha निवडली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आपल्या कथेचंही नाव आहे gondan. आपलं जे पुस्तक आहे त्याची शीर्षक katha म्हणून ही katha आपण आज सादर करणार आहोत. भारत हा सर्व धर्मांना समान वागणूक देणारा आणि माणुसकी जपणारा देश म्हणून ओळखला जातो, मग तो कुठल्याही धर्माचा का असेना. याच धर्तीवर आधारित असलेली आपली आजची katha नक्कीच एक वेगळा दृष्टिकोन आपल्याला आजच्या जगात देईल. ऐकूयात gondan. माझा डॉक्टर मावस भाऊ हा एकाच वेळी इतक्या उद्योगात गुंतलेला असतो की तो ते सगळे सांभाळून शिवाय डॉक्टरकी देखील करत असेल हे मला खरंच वाटत नाही. बरी वाईट, चालती पडती, थंड गरम अशी सर्व प्रकारची नाटकं पाहणं, एक एक खासियत असलेली गल्ली बोळांतली सूक्ष्म आकाराची पण चाळीस वर्षांची परंपरा असलेली खाद्यगृह शोधून त्यांना उदार आश्रय देणं, उपवर होऊन वर कित्येक वर्ष उलटलेल्या मंगळाच्या वधूवरांची लग्न जमावून देणं, गावातल्या शाळेसाठी फंड उभारणं, विविध समित्यांवरची कसली कसली पदं भूषवणं आणि विशेष म्हणजे त्यांच्या बैठकांना हजर राहणं, कॉलनीतल्या क्रिकेट टीमचे अन्य ठिकाणच्या टीम्सबरोबर सामने घडवणं इत्यादी असंख्य समाजोपयोगी आणि प्राप्ती नसलेल्या या अर्थाने निरर्थक वेळखाऊ कामांमध्ये मशगूल असताना या माणसाने स्वतःचा एक दवाखाना सुद्धा चालवावा ही अपेक्षा गैरवाजवीच. तेव्हा त्याच्या डॉक्टरकीबाबत खऱ्या खोट्याची वरच्यावर शहानिशा करण्यासाठी आणि मुख्य म्हणजे त्याच्या सुरस आणि चमत्कारिक गोष्टी ऐकण्यासाठी मी अधूनमधून त्याच्या दवाखान्यात जात असतो.
असाच परवा मी त्याच्या थापा वाटतील इतक्या रंजक हकीकती ऐकत दवाखान्यात बसलो होतो. रात्रीचे साडेनऊ वाजून गेले होते. शेवटच्या पेशंट मागोमाग कंपाऊंडरही निघून गेले होते आणि गप्पा मारायला भरपूर निवांतपणा मिळालेला होता. इतक्यात एक पन्नाशी उलटलेला पण सणसणीत तब्येतीचा उंचेला गृहस्थ आत शिरला. सुरवार, चकचकीत चायना सिल्कचा लव्हेंडर झब्बा, त्यावर कशिदा काम केलेलं गर्द हिरवं जॅकेट, डोक्यावर तपकिरी फर कॅप आणि पायात नक्षीदार चढाव असा त्याचा बहुरंगी जामानिमा होता. विड्याने रंगलेले ओठ आणि सुरम्याने रंगलेले डोळे त्या रंगांमध्ये भर घालत होते. एक सुरमा सोडला तर त्याच्या छटेलपणाची दुसरी कसलीही छटा नव्हती. तरीही तो नाटक सिनेमासारख्या अतिमानवी धंद्यातलाच वाटत होता. सलाम अलैकुम म्हणत त्याने डॉक्टरला अदबीने अभिवादन केलं आणि तो समोरच्या बाकावर जाऊन बसला. वालेकुम सलाम. हा चांद. माझी त्याची ओळख करून देत डॉक्टर म्हणाला. फिल्म लाईनमध्ये असतो. ज्युनियर आर्टिस्ट साहेब, चांद म्हणाला. पूर्वी एक्स्ट्रा म्हणायचे, आता नाव बदललं. बाकी सगळी तकलीफ पहिल्या इतकीच आहे. हा आपलं आता वय झालं. पूर्वीची कदर करणारी माणसं गेली, पण अधूनमधून काम मिळतं. तुम्ही तो खून की कसम पाहिला असेल ना साहेब? त्यात तो देवळाचा पुजारी असतो बघा, मिथुनला गुंडांपासून लपवतो आणि गुंडांची गोळी खाऊन मरतो तो. ते काम आपण केलंय साहेब. मी खून की कसम पाहिला नव्हता. पाहिला असता तरी त्यातलं काहीही लक्षात ठेवणं हा बहुधा स्मरणशक्तीचा अपव्यय ठरला असता. पण चांदला वाईट वाटू नये म्हणून मी ओळख पटल्यागत मान हलवली. काय प्रॉब्लेम आहे चांद? डॉक्टरने विचारलं. गेल्या वेळी दिलेली औषधं. तब्येतीचा काही प्रॉब्लेम नाही डॉक्टर साहेब, तरी डॉक्टरचंच काम आहे म्हणून आलो. चांद अधिकाधिक गंभीर होत म्हणाला. कमाल आहे, तब्येत ठीक तरी डॉक्टर हवा. बोल काय झालंय? बेटीची शादी ठरलीये आणि ती माझ्या पायी मोडायच्या बेताला आलीये. सांगतोस काय? डॉक्टर म्हणाला. असं केलंयस तरी काय तू? मी जानबुजके नाही केलं डॉक्टर साहेब, चांद कळवळून म्हणाला. तरी गलती तर माझीच आहे, ही बघा गलती. असं म्हणून त्याने चायना सिल्कच्या झब्ब्याची डावी बाही मागे सारली. त्याच्या लालसर सावळ्या हाताकडे मी पाहत राहिलो. त्यावर शेंदरी रंगात एका गणपतीची आकृती गोंदलेली होती. त्याच्या खालीच ओम काढलेला होता. गणपती आणि ओम दोन्ही मोठी सुरेख गोंदवली गेली होती. वा, यात कसली गलती, झक्का हे gondan. मी मान डोलावत म्हटलं. गध्या, कौतुक काय करतोस? डॉक्टर करवातला. त्याच्या हातावर गणपती कायम वस्तीला येऊन कसं चालेल? पक्का मुसलमान आहे ना तो.
माझ्या डोक्यात प्रकाश पडला. मला एकदम मोठ्याने हसावंसं वाटलं, पण चांदच्या चेहऱ्यावरचे आर्त भाव पाहून मी गप्प बसलो. डॉक्टर यथाशक्ती सहानुभूती दाखवण्याच्या प्रयत्नात होता. साला चांदभाई, तू मुसलमान, मग गणपती कसा आला तुझ्या हातावर? त्याने विचारलं. लय पुराणी गोष्ट आहे डॉक्टर साहेब. तेव्हा मी फिल्मिस्तानमध्ये महिन्याच्या पगारावर होतो. काम नसलं तरी आम्हाला रोज स्टुडिओत जाऊन बसायला लागायचं. आम्ही तरुण पोरं बंकस करत बसायचो. हिरो मंडळींना विडी सिगारेट पुरवायचो. ते लोक पण आमच्याशी लय प्रेमानं वागायचे. एक्स्ट्रा म्हणून आम्हाला लांब ठेवायचे नाहीत. दादा मुनी तब्येतीची चौकशी करायचे, कोणाकोणाला घरगुती औषध पण आणून द्यायचे. एकदा तर नलिनीबाईंनी त्यांच्या डब्यातली बिर्याणी दिली होती. लहान मोठं, जातपात, धर्मबिर्म असलं काही नव्हतं बघा आमच्यात. सगळं एक मोठं कुटुंबच होतं. चांदच्या फिल्मिस्तानमधल्या सुखाच्या दिवसांचा त्याच्या हातावरच्या गोंधळाशी संबंध काय ते माझ्या लक्षात येत नव्हतं. मग तोच पुढे म्हणाला, एकदा असंच आम्ही भंकस करत बसलो असताना एक गोंधळवाला आला. आम्हाला त्या दिवशी काही काम नव्हतं. सीन होते श्यामाबाईंचे आणि कोण हिरालाल का प्राणसाहेब नीट आठवत नाही, पण यांच्यातले एकाचे. आणि डेव्हिड साहेब पण कोण कशाला कोण जाणे त्या दिवशी आले होते. ते आमच्यात गप्पा मारत बसले होते. त्या गोंधळवाल्याने एकाच्या हातावर गणपती आणि ओम काढला. त्याचं मजबूत कौतुक केलं डेव्हिड साहेबांनी. गोंधळवाल्याच्या हातावर पंचवीस रुपये ठेवले आणि ते म्हणाले, या पाचही पोरांच्या हातावर गोंदव. गोंधळवाला एकदम होलसेल काम मिळालं म्हणून खुश. एक जण टरकला त्याच्या सुईला आणि पळून गेला. पण आम्ही चौघांनी घेतलं गोंधून. दर्द झाली थोडी, पर संध्याकाळी सगळी चाळ हात बघायला आली तेव्हा सीना फुगून गेला एकदम. आणि बघा साहेब, माझी शादी ठरेपर्यंत मला काय पण प्रॉब्लेम नाही आला. पण सगाईच्या वेळी जुबेदाची मा बोलली का हा सच्चा मुसलमान नाही, याच्या हातावर हिंदूंचा देव आहे. बापरे, माझा बाप मला घरातनं घालवायला निघाला. जुबेदा जीव द्यायला लागली. तिचा बाप काजेची साला विचारायला गेला. एकच गोंधळ. शेवटी आम्ही नौशाद साहेबांचा एक असिस्टंट होता त्याला घेऊन गेलो. नौशाद साहेबांचं नाव सांगून तो बोलला की हे काय असली नाय, फिल्ममध्ये सीन होता गोंदून घ्यायचा म्हणून चांदला कंपल्सरी गोंदून घ्यायला भाग पडलं. त्याला धर्माचा काय बाट नाही. तेव्हा कुठं माझी शादी झाली. तरी बच्चा होईपर्यंत जुबेदा आपली फिकिरीत का पोराचा हातावर गणपती येतो का काय. डॉक्टरनी खूप समजावलं का बापानं गोंदलेलं असं काय पोराच्या अंगावर येत नाही, पण तिची खात्री होईल तर ना. हा, आणि आता पुन्हा इतक्या वर्षांनी तेच साहेब. बेटी फरीदाची शादी ठरली आणि मोमीनचे चाचा म्हणायला लागले, चांदची बेटी कशाला पत्करता, तो पाक मुस्लिम नाही, त्याच्या हातावर हिंदूंचा देव आहे. आपण तर सगळ्या बाजूंनी खात्री करून दिली त्यांची मुसलमान असल्याबद्दल, पण ऐकतच नाहीत.
आता काही कळेनासच झालंय. गोंदून घेतलं तेव्हा हे काय पण लक्षात नव्हतं आलं. आम्ही चौघं चार धर्मांचे होतो, पण एका डब्यातनं खायचो, एकच काम करायचो. तुमचे ते कॅमेरामॅन पाठारे साहेब, ते तर मला हिंदू समजून चांदोबा म्हणायचे. आमच्या कुणाच्या कधी मनात पण नाही आलं कोण हिंदू कोण मुसलमान. नाहीतर सगळ्यांच्या हातावर एकसारखं चित्र कशाला गोंदवलं असतं. मग यात मी काय करू? येऊन सांगू मोमीनच्या चाचाला? डॉक्टरने विचारलं. त्याचा काय उपयोग होणार नाही, चांद खिन्नपणे म्हणाला. मोमीनचा चाचा एक नंबरचा सरफिर आहे. तुम्ही माझ्या हातावरचा हा गणपती नाहीसा करून द्या बस. मी काय करू? त्याच्या या अचानक आलेल्या मागणीने डॉक्टर उडाला. गणपती नाहीसा करू? गधे की औलाद, gondan कधी नाहीसं करता येतं? यावर चांद काहीच बोलला नाही. डॉक्टरवर दृढ विश्वास ठेवून तो तसाच बसून राहिला. उघड्या हाताची गुंडाळलेली बाही सुद्धा त्याने खाली सोडली नाही. एक उपाय आहे, डॉक्टर टेबलवर बोट टकटक वाजवत म्हणाला. प्लास्टिक सर्जरी करून तिथे दुसरीकडची कातडी लावायची. पण चित्र मोठं आहे. एवढ्या लांबलचक भागाचं ऑपरेशन करतात की नाही ते विचारायला हवं. पैसे देखील बरेच लागतील रे. पैशाची काय काळजी करू नका डॉक्टर साहेब, पोरीच्या जिंदगीचा सवाल आहे. चांद कळवळून म्हणाला. मग माझ्याकडे वळून म्हणाला, माझी फरीदा बेटी म्हणजे लाखो में एक आहे साहेब. दिसायला गुलाब का फूल, पण मी तिला आमच्या खराब लाईनमध्ये येऊ नाही दिली. शिकवलं पढवलं, आता स्कूलमध्ये टीचर आहे ती. तू असं कर, डॉक्टर चांदला म्हणाला, परवा येऊन भेट, मी तोवर चौकशी करून ठेवतो, बघूया काय जमतं ते. चांदच्या हातावरच्या गोंधळाचं काय होणार याची मलाही नाही म्हटलं तरी थोडी चिंता लागून राहिली. मग दोन दिवसांनी मी त्याविषयी डॉक्टरला फोन केला. त्याचा प्लास्टिक सर्जन मित्र डॉक्टर खंबाटा हे काम करायला तयार झाला होता. मात्र ते अवघड होतं. एकापेक्षा अधिक ऑपरेशन्स करावी लागणार होती. खर्च भरमसाठ होणार होता. तुला काय वाटतं, चांदने ही ऑपरेशन्स करून घ्यावीत? मी काळजी वाटून विचारलं. मला काय वाटतं हा प्रश्नच नाहीये रे. त्यांच्यात या गोष्टीला फार महत्व आहे. मोमीनचा चाचा नाहीतर आणखी एखादा, पण कुणी ना कुणी ही अडचण काढत राहणारच. ती एकदा कायमची दूर केली तरच फरीदाचं लग्न होणार. चांद काय म्हणतो? तो तयार आहे सगळ्या ऑपरेशन्सना. जन्मभराची पुंजी एकत्र करून पैसा उभा केलाय रे त्याने. पहिल्या ऑपरेशनच्या आदल्या दिवशी मी डॉक्टरच्या घरी बसलो असताना अचानक चांद आला. डॉक्टरला आश्चर्य वाटलं. डॉक्टर साहेब, ऑपरेशन कॅन्सल करता येईल?
त्याने ओशाळ्या आवाजात विचारलं, का रे घाबरलास? नाही डॉक्टर साहेब, चांद घुटमळत म्हणाला. फरीदाने दुसऱ्या एका पोराशी शादी ठरवली, तिच्या स्कूलमध्ये शिकतो. आहे मुस्लिमच, पण त्याला नाही अडचण वाटत माझ्या हातावरच्या गणपतीची. तो म्हणतो सगळे धर्म सारखेच आहेत. मी सांगून आलो मोमीनच्या घरी, मोमीन बरोबरची फरीदाची शादी मोडली म्हणून. कॉंग्रॅच्युलेशन्स, तुझा त्रास आणि खर्च दोन्ही वाचले. त्याचं एवढं काय नाही डॉक्टर साहेब. डोळ्यात पाणी आणून चांद म्हणाला, खरं दुःख होत होतं ते हातावरचा गणपती जाणार याचं. लोक हाताला नमस्कार करायचे, वाटायचं आपल्यालाच केला नमस्कार. शिवाय सवय झाली होती हो त्या गणपतीची. त्याचा आपला असा एक आपला एक रिश्ता तयार झाला होता. तो कायम राहिला ही त्या गणपतीची मेहरबानी साहेब. शक्य असतं तर चांदने स्वतःच्या हातापुढे हात जोडले असते. ही होती आपली आजची katha gondan. किती छोटीशी पण इतकी साधी katha आणि त्याच्यामधून इतका मोठा मेसेज, इतका मोठा संदेश बाहेर पोहोचवला जातो, याचं मला खरंच प्रचंड कौतुक वाटतं. लेखकाच्या हातामध्ये कसली कमाल आहे असं राहिल्या वाचून वाटत नाही. तुम्हाला नक्कीच यातला जो काही संदेश आहे तो मिळाला असेल. आपण सगळ्या धर्मांचा आदर करतो, या पलीकडे आपण माणसाला पाहायला हवं. मंडळी, याची katha कशी वाटली हे तुम्ही मला नक्की सांगा. आणि जे लोक आपले मेंबर्स नाही आहेत त्यांना जर ही katha आवडली असेल आणि त्यांना अशाच प्रकारच्या, अशाच धाटणीच्या छान, छोट्या, सुंदर तरीही संदेश देणाऱ्या katha ऐकायच्या असतील तर तुम्ही नक्कीच मेंबरशिप घेऊ शकता. आपण भेटूयात लवकरच पुढच्या मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये रविवारी संध्याकाळी सात वाजता. तोपर्यंत ऐकत रहा श्यामची आई.